रायबाग तालुक्यातील कुडची मतदारसंघाच्या हद्दीत येणारे हारुगिरी आणि रायबागच्या मध्ये असलेले अलगवाडी विश्रामगृह आज बेवारशासारखे उभे आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत शासनाच्या निधीतून लाखो रुपयांच्या खर्चाने बांधले गेलेले हे विश्रामगृह विभागातील अधिकारी गावात आले असता जेवण करून थोडा वेळ विश्रांती घ्यावे म्हणून बांधण्यात आले होते. पण आज हे विश्रामगृह मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. या विश्रामगृहात पिण्याचे पाणी नाही, शौचालयासाठी पाणी नाही, विश्रांतीसाठी पलंग आणि सोफे खराब अवस्थेत आहेत, पंखे गंजून गेलेत. विश्रामगृहावर कोणताही फलक किंवा नाव दर्शवणारा बोर्डही लावलेला नाही. कामावर असलेले कर्मचारी असूनही अधिकारी आणि सामान्य जनता इथे येत नसल्याने ते कर्मचारी आपल्या कुटुंबासहित इतरत्र मजुरी करण्यास प्रवृत्त झालेत, जेणेकरून पोट भरता येईल. आता तरी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि स्थानिक आमदारांनी या दिशेने लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यांना कुंभकर्ण झोपेतून जागं करून विभागाच्या या विश्रामगृहाला आवश्यक प्राथमिक सुविधा पुरवून हे बेवारस झालेलं विश्रामगृह पुन्हा सजीव करतील का आणि तेथून पुन्हा अधिकारी आणि सामान्य नागरिक वापर करतील अशी व्यवस्था करतील का हे पाहावं लागेल. संजीव बॅकुडे, KMM Marathi, Raibag.